नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय याचा संकीर्ण प्रश्न सोडवायला सुरुवात केलेली आहे. तर त्यामधील जो पहिला प्रश्न होता आणि त्यातली आठही उपप्रश्न आपण सोडवलेली आहेत या आधीच्या व्हिडिओमध्ये. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 2 आणि त्यातील उपप्रश्न बघणार आहोत. तर दुसरा प्रश्न काय आहे, खालील उदाहरणे सोडवा. मग त्यातील पहिला प्रश्न बघा काय आहे, एका समभुज त्रिकोणाची बाजू 2a आहे तर त्याची उंची काढा. मग आता इथे बघा, हा समभुज त्रिकोण तुम्हाला दिसतोय, त्याची बाजू प्रत्येकी 2a आहे. 2a का, तर हा एक समभुज त्रिकोण असल्यामुळे याच्या तीनही बाजू काय असतात, समान मापाच्या असतात, म्हणून प्रत्येक बाजू इथे आपण काय केली, 2a घेतली. आता त्यामध्ये बघा, आता त्याची उंची काढायची आपल्याला, म्हणून मग आता आपल्याला काय करावं लागणार, तर या ए बिंदूमधून या BC या बाजूवरती, समोरच्या बाजूवरती एक शिरोलंब काढावा लागणार आहे आणि तो शिरोलंब D या बिंदूमध्ये ह्या BC बाजूला काय होतो, स्पर्श करतो किंवा छेदतो. मग त्यामुळे इथे काय होतं, एक काटकोन त्रिकोण तयार होतो. तो कुठला तयार होतो, ADB हा एक काटकोन त्रिकोण तयार होतो. मग आता या सगळ्या रचनेच्या आणि माहितीच्या आधारे आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता बघा हे कसं उत्तर लिहायचं. आकृतीमध्ये त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे, म्हणून AB बरोबर BC बरोबर AC बरोबर 2a आणि AD लंब BC इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. मग आता त्रिकोण ABC मध्ये कोन ADB बरोबर 90 अंश हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे, म्हणून कोन ABD, आता हा ABD काय आहे, 60 अंश आहे आणि हा BAD किती आहे, 30 अंश आहे. म्हणजेच हा त्रिकोण किती मापाचा आहे, तर 30 60 90 या मापाचा हा त्रिकोण आहे. मग या त्रिकोणाचा जो गुणधर्म आहे त्या गुणधर्माचा वापर करून आपण हे उदाहरण पुढे सोडवणार आहोत. आता इथे बघा, हा त्रिकोण ABC हा काय आहे, 30 60 90 अंशाचा त्रिकोण आहे, म्हणून मग 30 60 अंशाचं AD बरोबर, आता त्यांनी आपल्याला काय विचारले, त्रिकोणाची उंची विचारलेली आहे, म्हणजेच ही AD विचारली आहे त्यांनी आपल्याला. मग 30 अंशासमोर, आता 30 60 अंश 90, 30 60 90 अंश त्रिकोणाचा गुणधर्म काय आहे, तर 30 अंशासमोरील बाजू ही कशी असते, कर्णाच्या निम्मी असते.
60 अंश कोनासमोरील बाजू ही काय असते? कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. मग आपल्याला इथे आता एडीचं सूत्र घ्यायचं आहे एडीसाठी, म्हणून एडी बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले ए, का तर 60 अंश कोनासमोरील बाजू म्हणून. म्हणून मग एडी बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले 2 ए, म्हणजे AB ही काय आहे? या त्रिकोणाची बाजू आहे, म्हणजेच कर्ण आहे. म्हणून हे दोन हे दोन काय झाले? कॅन्सल झाले. म्हणून AD बरोबर वर्गमुळात 3 ए, म्हणजेच या त्रिकोणाची समभुज त्रिकोणाची उंची किती आली? वर्गमुळात 3 ए. हे दुसरं उदाहरण बघा. 7 सेंटीमीटर, 24 सेंटीमीटर व 25 सेंटीमीटर बाजू असलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण होईल का? सकारण लिहा. म्हणजेच आता इथे बघा, ह्या तीन माप आपल्याला दिले, 7 सेंटीमीटर, 24 सेंटीमीटर आणि 25 सेंटीमीटर. आता यामध्ये सगळ्यात मोठी बाजू कुठली आहे, माप कुठलं आहे सगळ्यात मोठं, तर ते आहे 25 सेंटीमीटर. म्हणजेच हा काय असणार आहे? साहजिक ही काय असणार आहे? कर्ण असणार आहे. कारण कर्णाची जी वर्ग असतो त्याच्याबरोबर काय असतं? इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज हा कर्णाच्या वर्गाबरोबर असते. म्हणजेच मग आता 7 सेंटीमीटर, 24 सेंटीमीटर, 25 सेंटीमीटर यापैकी सर्वात मोठी बाजू 25 सेंटीमीटर आहे. 25चा वर्ग किती येतो? 625. आणि 7चा वर्ग अधिक 24चा वर्ग, म्हणजे 7चा वर्ग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 49 आहे आणि 24चा वर्ग 576 आहे. मग या 49 आणि 576ची बेरीज किती येते? 625. म्हणून मग 25चा वर्ग बरोबर 7चा वर्ग अधिक 24चा वर्ग बरोबर 625 बरोबर 625. म्हणजेच याचा अर्थ असा आहे किंवा आपण असं हे म्हणू शकतो यावरनं की पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार दिलेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण आहे. आता आयताच्या बाजू 11 सेंटीमीटर व 61 सेंटीमीटर असतील तर त्याच्या कर्णाची लांबी काढा. आता इथे तुम्हाला एक आयत दिसतोय PQR आणि S. याच्यामध्ये त्यांनी एक बाजू किती सांगितली? 11 सेंटीमीटर, एक बाजू सांगितली 60 सेंटीमीटर. तर याच्यामध्ये आता त्यांनी काय विचारलेलं आहे? कर्णाची लांबी काढा विचारलेला आहे. मग आता यामध्ये बघा, हा एक इथे हा कर्ण PR हा काय आहे? कर्ण आहे आयताचा. म्हणजे मग आता त्रिकोण कुठला तयार होतो? PQR हा एक त्रिकोण तयार होतो. मग हा काटकोन त्रिकोण तयार झाल्यामुळे हा Q किती आहे? 90 अंशाचा आहे. आणि मग त्यामुळे आपल्याला या दोन बाजू मिळत आहेत PQ आणि QR. मग फक्त आता आपल्याला कुठली करायची? कर्ण काढायचं आहे. मग पायथागोरसचं प्रमेय वापरून आपण काय करायचं आहे? हे उदाहरण सोडवायचं आहे.
मग आता बघा, आकृतीमध्ये चौकोन PQRS या आयताचा कर्ण PR आहे, हे बघा. म्हणून मग त्रिकोण PQRमध्ये कोन PQR बरोबर 90 अंश. आयताचे चारही कोन काटकोन असतात हे आपल्याला माहिती आहे. चारही कोन काटकोन असतात म्हणजे 90 अंशाचे असतात हे आपल्याला माहीत आहे. म्हणून मग आता PR वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक QR वर्ग. म्हणून मग 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग, म्हणून 121 हा 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग 3600, म्हणून PR वर्ग बरोबर ह्या 121 आणि 3600ची बेरीज येते 3721. मग आता 3721चं वर्गमूळ काय आहे तर 61, म्हणून PR बरोबर 61, म्हणजेच ही PR किती आली 61 सेंटीमीटर, म्हणजे कर्ण आला 61 सेंटीमीटर.